इतकं माझी खाती सगळी चेक कर आणि सगळा कारभार तुझ्या हातात घे.
हा हा मला कारभाराला मला काय गाड्या येत नाही त्या.
तू फक्त ऐकून घे, मी गाडी घेऊन तुझ्या संग येतो, तू दोन महिने घर चालव.
हा हा नाही तसलं मला काय नकोय, मला तसलं तुमच्या सगळं काय व्यवहार करायचं नाही.
तू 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 दोन महिने घर चालव, किती शिल्लक राहतात माझ्या खात्यावर.
ते तुमचे तुम्ही कारभार चालवताय चालवा. ए मी घर चालवायचं नाही मला.
ऐक, माझ्या खात्यावर असतील तेवढं तुला काढून देतो. शरीराचं, कर्जाचं, दुधाचं सगळं पैसे तुला एक रुपया घेत नाही. तुझं खातं खोलून तुझ्या खात्यावर सगळं ट्रान्सफर करतो.
आव ए बोंबलायचं माझं ऐकून घ्या ते.
दुधाचा पगार सुद्धा तुझ्या, ऐकून घे माझं, ए ऐक ऐकून घे, तू दोन महिने घर चालव, मग मग मा माझ्या बोंबल तो ठणा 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 नाही मार ह्याला एकदा. काय करायचं मित्रांनो, डोकं सुद्धा चालना झालंय बघा.
हा
काय इतकं तुम्हाला सांगतो, आता काल सोळा सतरा हजार रुपये घालवले आता आणि बिचारीने आता धिंगाणा लावलाय. एक म्हणती मला घंटन घ्या, एक म्हणती मला पंजान घ्या. ह्या पूजाचं काम होतं तुम्हाला सांगतो. काल मी त्यांना दुकानात एक शब्दसुद्धा बोललो नाही, एक शब्दसुद्धा बोललो नाही. मी घे म्हणलं नाही म्हणून बायकोनं पंजानसुद्धा घेतलं नाही. कारण मी मी घे म्हणलं असतं तर बायकोनं घेतलं असतं, पण मी तिला तिच्या पंजाचं काहीच बोललो नाही. पण हिनं हिचं काम होतं की पूनम घे घेऊया आपण दोघं. हिनं मोठलाट साडेआठ साडेआठ पावणे नऊ भराचं ते पंजन भरलं बघा. इतकं मोठं पंजन घेतलं. मग चार प हिनं जर चार पाच चार पाच भराचं जर दोघीला काढलं असतं तर दोघींना बी होत होतं, पण हिला कळलं नाही हो. आता अजून कशाला मागं आली आहे? इकडे मी बसली पोरं घेऊन, तुम्हाला सांगतो निवांत सावलीला, तर ही अजून आली आहे मागणं. आता काय डोसक्याला
बोंबलाय काय झालं या?
काय
बोंबलाय काय झालंय सणासुदीचं?
अगं नीट बोल की, मी का बॉम्ब बॉम्ब बोलतोय मी, माझा माझा हिडिओ चालू आहे.
काय आता माझ्या नावाने बोंबलताय
तुला तुला इकडे कोणी हे सांगितलंय?
मी आले की मला माहिती काहीतरी असं हे करताय. जनावर सोडायच्या ती का बसलाय रेमाडा देऊन? जनावर सोडा जावा की जावा.
सोड चाकी जा.
पाव शर्ट राखतो या. हा काय वाटतं का नाही जीवाला व्हायचं?
हा जा जा सोड.
गाडीवर बसलाय सावलीला.
हा जा, हा जा सोडचा.
जा सोड जा.
डोसकं चाल ना मित्रांनो, काय सांगायचं आहे
दगड आहे रे पिपराला घ्या आपटून येतं मग.
मित्रांनो. जेवण बिवण झालं का? विषय बदललेला चांगला.
हा विषय बदललेला चांगला.
आ काय तू काय तो उभं राहिली
काय मी आता तुम्हाला बघते की भाऊजी कस दिसते रे रे.
का बघतीय? अगं तू आनंदी झालीच, पण तुझ्या तुझ्यामुळे एक व्यक्ती दुःखी झाली, हिचं काय आहे का तुला?
हा एक एक ते दुःख झालं. मी काय दुःखी केलं नाही मित्रांनो.
आ
हिडीव तर बघितलेला आहे तुम्ही. पूनमच्या हिडीवात मी म्हणलेला आहे तिला घे पंजेन. तर हे दे नवरा काय तिचा नवरा काहीच म्हणला नसल्यामुळे तिनं पंजन घेतलं.
काय
मला काय ह्यात मध्ये वडू नका.
पर मध्ये नाही, तू तू तुला सांगतो, तू जर बारकं पंचान काढलास तर काय झालं सांग बरं.
अ बारक पंजन माझ्या पायाला गोड दिसतच नाही.
कोण म्हणलं बारकं दिसत? मग आता नव
बारकी पोरगी आहे का मी? तिथे अनुला पंजन किती चार चार साडेचार बाराचं. हा
आता आता तुला साडेआठ नऊ बारा पंचान तुला चांगलं दिसतंय.
मग हे केवढं पंजन आहे? एवढं तर हे तरी काहीच नाही पंजन.
अगं मोठं लाट पंचान घेतलंय आ
हा एक पंजा नाही वे.
अगं तो विचार करायला पाहिजे निदान.
का मी विचार करायचा, तुम्ही करायचा. असू द्या बायासने आता दोन वर्षात ना आपण करायला लागलोय, मग दोघीला बी करायची पंजन असं म्हणायचं तुम्ही वा.
अगं पाच पाच काय दोन काय दोन वर्षात ना
आ बायकोला कर म्हणलं असं केलं असतं तिनं.
तू तुलाही झालं पाहिजे ते काय तू
दोन दोन मोबाईल घेऊन आयटीत आपलं बसताया, तुम्हाला कशात न्याट नको काय नको.
काय नेट नको
चार दिवस जनावर राखले, आता मी नीट झाली का आता राखतो तुला घेतलंय मी पंजन जुडवीन. असं झालं बघा काम चालू. का करायचं या? आ पण मला काय ह्याचं सांगू नका. तुम्हाला तुमच्या बायकोला पंजन घ्यायचंय का?
कुणाला कशाने घेऊ?
बायकोला तुमच्या कशा पैशाच कामाला जा रोजगार असं बसू तर पाचशे रुपये कमवून आला असता की. आ मला बी एक तोळ्याचा गंटन पाहिजे.
जा की तू कामाला.
तुमच्या बायकोला जावा पंजन घ्या चाल, नाही बायकोला घ्या पण मला बी गंटन घ्या.
आता माझ माझ माझं साल्ट काढ. ए तू का कर, मला राती मला एरडेल पाडून हाण आणि मग तू ही कर, घे आता तू गंटन.
येतील पारून मारून तुम्हाला पैसा मिळायचा मला.
आ घे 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 गंटन तू आता.
आ गंटन घे म्हणजे पाहिजेलच मला गंटन.
आ घे गंटन. अगं अगं तुझ्या आई बाप्पा तुला फुटका मनी भेटला तू इथं का अपेक्षा करायला लागली एवढे?
माझ्या आई बापाच्यात काय मग फुटका म्हणायची मी अपेक्षा बी केली नाही, करणार बी नव्हती.
हा मग तिथं आई बाप्पापाशी करायचं ना.
आई बापाशी काय करायचं? दीर आहे की खंबीरपणा कारभार आहे आमचा धीर हो, त्यामुळे धीरापाशीच म्हणलं पाहिजे.
कारभार आहे म्हणून मार तू धीराला, तू घे कारभारपणा घे.
हा कारभारपणाने मी काय करू? पैसा दाबलेला तुम्ही माय पण देताय का?
दाबला दाबला म्हणलं माझं टकोर खाऊ नको का.
हा ते कॅमेरा माझ्या चालला का? तुम्ही दिसताय ना कॅमेऱ्यात?
तू कशाला आले इथं?
हा इथं कशाला आलाय करताय? थोबाड दावा की तुमचं द्यात.
तुझं नाव किती बाळ?
हा माझं कशाला धावताय मग कॅमेऱ्यात?
तू कशाला आली? माझं माझं माझा विषय झाला होता ना.
हा इथं कशाला आली हे केली कशाला? हा मागापासून बोंबलताय मी त्याची बघते की फोनावर बोलताय, ह्याला बोलताय, त्याला बोलताय, माझं ध्यान आहे त्या कॉपीवरनं.
जा येत ना तू, उगाच टकोर खाऊ नकोस माझं. अगं तुझ्यामुळे घरात सगळी भांडणं लागायला लागली ती,
होय माझ्यामुळे भांडणं लागते का तुमच्यामुळे भांडणं लागते ती?
तुझ्यामुळे लागायला लागली ती.
हा माझं काय सकट येत नाही, कोपऱ्यापासून हात जोडले तर सगळ्याला घ्या म्हणलं होतं मी.
जोडलं तुझं चांगलं झालं ना.
हा मी पहिल्यांदाच मध्ये दोघीला बी घ्या, तुम्ही मुद्दामून केलं.
हम्म अगं गप आहे गप.
गबसा ग गप गप करताय.
मुद्दामचे
हा तेवढंच येत या मुद्दाम, तुम्हीच मुद्दामून केलं.
मुद्दाम नाही ना, मी मुद्दाम केलं नाही.
मग आता तुम्ही मुद्दामून केलंय तर ह्यात मला बी मला बी एक तोळाच पाहिजे आता.
तू आज जोडवी घेतलीच मोठी लाट, तुझी जोडवी ती काय काय सामान आहे ते काय ये गप आहे.
हा मग जोडवी दोघीची बी समान आहेत भाऊजी, समान आहेत जोडवी साडेतीन साडेतीन बाराची आहे.
आरतीची तीन बाराची आहे ती, मी वजन बघितलं.
हा नाही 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 साडेतीन साडे चला मग ठेव, चला काढते मी.
आता ठेवू नाव तू. हा लागली साडेतीन बारा तुझी व
हा खोट वाटतंय काय? हा साडेतीन साडेतीन बाराची आहे ती, पंजान तेवढं साडेआठ बाराच आहे खरं.
लागली सांगाय. तीन तिचं तीन बाराचा मी बघितले डोळ्यानं.
हा बरं झालं ते दुकानदार काय खोटं बोललं काय मला मग?
हा काय दुकानदार लागले.
का तुम्हाला पैसे वाढवून घेतलं बघा.
अगं तू तुझं तुझंच तेवढं हे केलंस तू.
हा त्याचं बघितलं ते साडेतीन बाराच म्हणलंय ते.
नाही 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 तुझ्या तुझ्या पुरतं तू बघितलं आणि गपचूप बसली.
नाही ते आव मग दुकानदार पैसा गेलाय.
हा उगं डोकं खाऊ नकोस तू.
हा तुम्हाला काही एवढी माप त्यातली करायचं आहे वजन शिकवायला लागला इथं.
तुला वजन कळते का
मग मला वजन कळते देईन.
असं कमरेवर हात देऊन?
मग काय करू?
करा जाऊ शरड फिरड करड राखा जाऊ मसर ती उन्हाने तळासली की जनावर.
रा- राख नाही बस की मला काय करायचं मी ओ आता मी आता तुझी तू तुझा तुझा परपंच तुझ्या तुझ्या नादाला लाग, माझ्यावर काय तू डिपेंड राहू नको.
आ तुम्ही कारभारी आहे, आत्यानं शब्द दिलाय, तुम्हीच म्हणताय आत्यानं शब्द दिलाय पूजेला हानी मला मरेपर्यंत ठेवू नको बायला, मग आता का बरं तुम्ही बायला ठेवताय?
हं. नाही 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 मी मी हा. नाही नाही ये तू तुझं का व्हायला रा तू आता एवढं घेऊन पण मला म्हणते गंटन की आ आ- आ-
आ आ पाहिजेलच मला बी घंटन, एवढंच मला बोलायचं आहे म्हणून तर मी हिथं आले.
मग तुझ्या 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 येड्याच्या नादाला लागायला मला काही नाही.
हा मी इडी दिसते काय? आ
हम्म. ए पोरे मातीत खेळू नको.
मी इडी दिसते काय?
हं.
हं.
तुझ्या तुझ्या येड्या नादाला लागून माझं सगळी होईल.
काय याड्याचं नादी लागा नाही शेड्याचं नादी लागा, एक तोळा घ्या.
हम्म. तुझं बाद जा- तुला तुला आतापर्यंत सांभाळून घेतलंय, आता तुझं तुझं तू चांगलं झालंय सगळं, तुझं तुझं तुझा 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 परपंच कर.
काय चांगलं झालंय माझं? नाही पण माझं काय चांगलं झालंय एवढं सांगा, काय झालंय मला सगळं?
हा काय काय घे सगळं झालंय तुला. हा सगळं सुखसुख झाली आहे तुला.
काय सुख सुविधा झाली?
हा हाई हाई गाडी घेतली तुला घे, बुलेट माझी मला राहू दे, मसर नेहमी नेहमी कर, शर्ट नेहमी नेहमी कर.
आ हं. हम्म. मसरं मी नाही ते करायचे भाऊजी, आणि मसरं मी करायचं नाही ते.
हा हा हा- हाणते का बा सगळं तू?
हा तुम्ही पैसा आणला मी जनावर हाणणार. हा तुम्ही पैसा आणला मी जनावर हाणणार. समोर समोरच आपण छटछट बोलत नाही, बोललं तर खरंच बोलणार. मसर शर्ट सगळी माझ्याकड आणि तुम्ही एकटंच व्हायला उभा राहा.
मा माझी माझी अकाउंट सगळी चेक करायची तू.
मग आकांडवर आहे का करंट डबळ घातलं का मला माहिती?
अगं तुला नशीब लागतं असला धीर चांगल्या.
हा आवा तुम्हाला नशीब लागते असली बाई जोबेस आहे भाऊजाय.
हा, का का करायचंय असले अंगावर पळून येणारी?
हा हा अंगा पळून येते काय?
हा लगा जीवाला लगा स- साधं ही खेळलं नाही कधी आणि तू लागली सांगायला.
काय खाल्लं नाही? खाऊन तर बघताय हॉटेलात पळताय खावलं बनलं बघितलं म्हणताय.
हा काय हट अगं ती जाहिरात लोक हॉटेल करा पैसे देऊन बोलवती ती मला.
हा हा मग ते मी काय करू? मग मी काय करू?
हा ती ती फुकट जे- ती फुक हॉटेलवाली फुकट मला जेवण देते ती.
मग ते पैसा कुठे ठेवला तुम्ही? मग ते पैसा कुठे ठेवला?
कुठं पैसा?
आ ते पहिला दुधाचं हे पगार आणलेलं.
हम्म? काय तुझा पगार?
हा कुठे ठेवलं पैसे?
मग ही घर चालवतो, घरात खर्च आज दहा माणसं आहे.
आ नाही लागत नाही घरात, घर उतरायचं नाही तुम्ही गाडीवरनं.
मला सांग हो, ऐकून घे, मला थांब गाडी उतरू दे. मला दहा माणसाचं कुटुंब आहे, ह्याला कमी किती लागतं? तू ए तू अ, हो, तू तू मा ऐकू ऐक ऐकून घे.
ए लागतच नाही खायला. काय आणताय तुम्ही? बाजरी घरचे, बाजरी घरचे. हा हा
आ- यंदा बाजरी पाठी एवढं वर सोडून ह्याच्या पाठीमाग बाजरी आपल्याला कधी राहणार झाली एवढं मला सांगतो.
आ का झाली दोन तीन दोन तीन पत झाली का तर झाली.
कधी कधीच एक पोत्यावर प- तीन म्हणू नको, एक दीड पोत्यावर माल झाला नाही कधी आयुष्यात.
बर बर हा होत.
मग ह्याच्या तू आताचा बाजरीच तू विचार करायला, ह्याच्या पाठीमाग आज जगत आलोय आपण, ती कुठे गेलं सांग?
हम्म. त्याच्या आधी आपल्याला भाव बी तेवढा कमी होता.
काय कमी होता? अगं काय सांग बर हो, हो, तुझं तुझं मला भांडायचं काम नाही किंवा माझं तुला भांडायचं काम नाही.
कर्ज काय म्हणे भाव कमीच होता सगळ्या मालाला. ह ह आणि मला मला बी तुम्हाला काय भांडायचं नाही.
ऐकून ऐकून घे, जे माझी खाती सगळी चेक कर आणि सगळा कारभार तुझ्या हातात घे.
हा हा मला कारभाराला मला काय गाड्या येत नाही त्या.
तू फक्त ऐकून घे, मी गाडी घेऊन तुझ्या संग येतो, तू दोन महिने घर चालव.
हा हा नाही तसलं मला काय नकोय, मला तसलं तुमच्या सगळं काय व्यवहार करायचं नाही.
तू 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 दोन महिने घर चालव, किती शिल्लक राहतात माझ्या खात्यावर.
ते तुमचे तुम्ही कारभार चालवताय चालवा. ए मी घर चालवायचं मला.
अ, ऐक, माझ्या खात्यावर असतील तेवढं तुला काढून देतो. शरणाचं, कर्जाचं, दुधाचं सगळं पैसे तुला एक रुपया घेत नाही. तुझं खातं खोलून तुझ्या खात्यावर सगळं ट्रान्सफर करतो.
आव ए बोंबलायचं माझं ऐकून घ्या ते.
दुधाचा पगार सुद्धा तुझ्या. ऐकून घे माझं. ए ऐक ऐकून घे. तू दोन महिने घर चालव, मग मग मा माझ्या बोंबल तो ठणा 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 नाही मार ह्याला एकदा. हा?
हा.